जनसुरक्षा विधेयक रद्द करावे, अतिक्रमण हटाव मोहिमेअंतर्गत पाडापाडी केलेल्या नागरिकांची, गोरगरिबांची घरे बांधून देण्यात यावी या आणि इतर मागण्यांसह सव्वीस ठराव भारतीय दलित पॅंथरच्या राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळाव्यात मंजूर करण्यात आले.
राज्य आणि केंद्र सरकारने ठरावाची अंमलबजावणी न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पॅंथर नेत्यांनी या मेळाव्यात दिला आहे. भारतीय दलित पॅंथरच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय कार्यकर्ता मेळावा रविवारी मौलाना आझाद संशोधन केंद्र येथे उत्साहात पार पडला. यात हे ठराव मंजूर करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रख्यात साहित्यिक आणि समीक्षक प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे, भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मण भूतकर, मार्गदर्शक प्राध्यापक प्रकाशराव सोनवणे, जिल्हाध्यक्ष धम्मपाल दांडगे, ॲडव्होकेट सिद्धार्थ गवई, सुप्रिय बनसोडे, जालन्याचे एजाज खान, सत्तार पटेल, परभणीचे गौतम इंगोले, जिंतूरचे तालुकाध्यक्ष खंडेराव साळवे, वैजापूरचे तालुकाध्यक्ष देविदास जाधव, सिल्लोडचे तालुकाध्यक्ष संजय सरोदे, वकील आघाडीचे कैलास पवार, वसंत इंगळे यांच्यासह अनेकांची प्रामुख्याने उपस्थिती होती.